आंधळी ग्रामपंचायत उपसरपंच पदी सौ सविता खरात यांची वर्णी. माण तालुक्यातील आंधळी या गावचे उपसरपंच पदी सौ सविता दिलीप खरात यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मागील 1.5 वर्षापूर्वी आंधळी ग्रामपंचायत निवडणूक चुरशीची झाली होती. यावेळी सविता खरात यांनी आगळा वेगळा विजय खेचून आणला व त्यांची चर्चा सगळीकडे झाली. मागासवर्गीय समाजातील असलेल्या सविता खरात यांनी खुल्या जागेवरती ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडणूक लढवली होती. यामध्ये बहुमताने त्यांचा विजय झाला. सविता खरात समाजकार्यामध्ये अग्रेसर असून समाजामध्ये बदल घडावा अशी त्यांची सदैव तीव्र भावना असते व आपल्या हातून समाज बांधवांची सेवा घडावी यासाठी ते सदैव प्रयत्नशील असतात. विविध प्रकारच्या शासकीय योजना, महिलांचे संघटन व महिलांना मिळणाऱ्या विविध प्रकारच्या योजनेच्या सदैव माहिती देत असतात व राज्य शासनाच्या सर्व प्रकारच्या योजना महिलांना मिळाव्या यासाठी सविता खरात हे प्रयत्न करत असतात. त्याच कामाची पोहोचपावती म्हणून आज त्यांची ग्रामपंचायत आंधळी उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली असे मतदारांचं मत आहे. यावेळी उपस्थित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी व आंधळी गावचे नागरिक उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. माणदेश न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल खरात, माणदेश न्यूज, आंधळी.